बातमी आहे लाडकी बहिणी योजने संदर्भात आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे पंधराशे रुपये जमा झाल्याचा मेसेज लाडक्या बहिणींना आलेला आहे आज सकाळीच आले नऊ वाजता आपल्या अकाउंटला तीन हजार रुपये जमा झाले म्हणून बहिणींना काल पैसे जमा झाले काही बहिणीला तीन हजार रुपये तर काही बहिणीला फक्त पंधराशे रुपये जमा झाले आहेत काही अशा बहिणी आहेत की ज्यांना एक रुपया देखील जमा झाला नाही तर काही बहिणींचे पैसे येऊन बँकेने कापून घेतले आहेत महिलांमध्ये प्रचंड शंकेचं वातावरण आहे तीन हजार महिलांना घाबरू नका आज पुन्हा एकदा पैसे वाटप होणार आदिती ताईंनी विधानसभेत घोषणा केली मला आनंद आणि अभिमान आहे जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर आजपासूनच आपण फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा एकत्रितपणाने लाभ जवळपास दोन कोटी बावन्न लक्ष पेक्षा अधिक महिलांपर्यंत नाराज झालेल्या आहेत कमेंट आल्या तीन हजार नाही जमा झाले मला फक्त पंधराशे जमा पंधराशे जमा झाले तीन हजार सांगितले होते पंधराशे फेब्रुवारीचे आले मार्च पंधराशे केव्हा येणार महिलांची नाराजी दूर करण्यासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेत घोषणा केली की लाडकी बहीण तर बंद होणार नाही पण या उलट बहिणींसाठी नवी योजना सुरू करण्यात येणार आहे बहिणींचा होणार डबल फायदा काहीही बातम्या येऊ द्या पण काही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही पुढच्या काळामध्ये हे केवळ पंधराशे रुपये अनुदान एवढ्या पुरतं मर्यादित राहणार नाही तर त्यातनं आमच्या भगिनींना व्यवसाय उभा करता येईल त्यातनं काही ना काही गेनफुल अशा प्रकारचं काम त्यांना करता येईल अशी योजना देखील या ठिकाणी आपण आखलेली आहे महिलांच्या आनंदात पुन्हा वाढ झालेली आहे दिलेला शब्द आम्ही पूर्ण करणार अजून एक हप्ता वाटप सुरू होणार आहे सारख्या बहिणींसाठी खुश खबर आज नऊ जिल्ह्यात आणि फक्त बारा बँकांमध्ये सर्वात आधी वाटप होणार आहेत सगळ्या बँकेत पैसे येणार नाही पोस्ट खात्याचा देखील मोठा प्रॉब्लेम झाला आहे तर काही महिलांचं बँक खातं डायरेक्ट बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत जर या बँकेत खाते असेल तर अजिबात पैसे येणार नाही खाते होणार बंद त्यांना आदेश आहेत आहेत की जे हे ते संबंधित बँकेना संपर्क त्वरित करून त्यांना या अकाउंट मध्ये पुढच्या कालावधीमध्ये कुठलाच म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर वेगळाच झाला पण दुसरा कुठल्याच शासकीय योजनेचा लाभ अथवा व्यवहार होता कामा नये अशा पद्धतीनं आदेश आम्ही राज्य शासनाकडून नऊ जिल्हे आणि बारा बँकांची यादी आलेली आहेत हे पैसे या नऊ जिल्ह्यातील तसेच या बारा बँकांमध्ये जमा केले जाणार आहेत या नऊ जिल्ह्यातील महिलांचे जर या बारा बँकांमध्ये खाते असेल तरच तुम्हाला आज तीन हजार रुपये जमा होतील तसेच तुम्ही जर इतर जिल्ह्यातून असाल किंवा तुमचे खाते या बारा बँका सोडून असेल तर तुम्हाला लेट पैसे या ठिकाणी जमा होतील परंतु या नऊ जिल्ह्यातील बारा बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांना पैसे शंभर टक्के जमा होणार आहेत ते देखील दोन महिन्याचे एकत्र पैसे तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यावरती जमा होतील मग हे नऊ जिल्हे आणि या बारा बँका कोणत्या आहेत याविषयी सविस्तर माहिती आज आपण या ठिकाणी घेणार आहोत तुम्ही जर या नऊ जिल्ह्यातील या बारा बँका तुमचे खाते असेल तर शंभर टक्के तुम्हाला आज तीन हजार रुपये जमा होतील तर अशा अशा काही बँका आहेत की ज्यामध्ये अजिबात पैसे येणार नाही या बँकेत खाते असेल तर खाते बंद होणार पहा ही स्टेट बँकेमध्ये महिलांची गर्दी झालेली आहे तसेच पोस्ट ऑफिसमध्ये देखील काही जिल्ह्यांमध्ये महिलांची गर्दी झालेली आहेत कारण की आता महिलांचे बँक खाते बंद करायला सुरुवात झालेली आहेत वरून आदेश आलेले आहेत या बारा बँका नऊ जिल्ह्यातच पैसे येणार आज कोणते नऊ जिल्हे आणि कोणत्या बारा मुख्य बँका आहेत की जिथे पैसे येणार आणि कोणत्या अशा बँका आहेत की ज्यांचे खाते डायरेक्ट बंद होणार याविषयी आपण माहिती घेणार आहोत आठव्या हप्त्यासाठी कसून कठोर पडताळणी सुरू होती ती आता थांबवली असून आता सर्व बहिणींना पैसे देण्याचा निर्णय झालेला आहे बहिणींसाठी गोड बातमी आलेली आहे आता कोणत्याही बहिणीची कपात होणार नाही सगळ्या बहिणींना मेसेज येणार आणि आमच्या फ्लॅगशिप स्कीम्स आम्ही त्या ठिकाणी लाडकी बहीण बंद होणार वगैरे असं काही नाही लाडक्या बहिणींना आज बँकेचा मेसेज येणार नऊ जिल्हे आणि चार विभाग असे आहेत की ज्यामध्ये कोकण मध्य महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भ यामध्ये देखील पैसे वाटपाची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यावर आलेली आहे फेब्रुवारी आणि मार्चचे दोन हप्ते पंधराशे प्रमाणे येणार आहेत आणि बहिणी वाट पाहतोय वात ते एकवीसशे रुपयाची पण याविषयी देखील फडणवीस साहेबांनी गुड न्यूज दिली ते म्हणाले एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आज सकाळी सर्व अधिकाऱ्यांना बहिणीचे तिन्ही लाडके भाऊ यांनी आदेश देऊन टाकलेले आहेत आज शंभर टक्के नऊ जिल्ह्यात आणि या बारा बँकेत जर तुमचं खातं असेल तर पैसे येणार आहे पण असे काही खाते, खाते आहेत की जिथे अजिबात पैसे येणार नाही ते खाते सील करण्यात आलेले आहे तर कोणत्या खात्यात पैसे येतील आणि कोणत्या खात्यात पैसे येणार नाही हे आता तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी बावन्न लाख महिलांना डीबीटी मार्फत तीन हजार रुपये वितरित करण्याचं काम सुरू होत आहे 네. आता ही संख्या मोठी असणार आहे त्यामुळे सर्वच महिलांच्या बँक खात्यावर एकाच दिवसामध्ये पैसे जमा होणं शक्य नाही त्यामुळे सर्व जिल्ह्यातील महिलांना पैसे जमा होणार नाही त्यामुळे टप्प्याटप्प्याने टप्प्याने हे पैसे जमा केले जातील तर काही बँक खात्यामध्ये अजिबात पैसे येणार नाही तर या महिलांना सुरुवातीला प्राधान्य देण्यात येणार आहे राज्यातील या नऊ जिल्ह्यात आणि या बारा बँकांमध्ये सर्वात पैसे त्या ठिकाणी आधी येणार आहेत आणि बाकीच्या महिलांना पैसे लेट होणार आहेत आता ज्या महिला अपात्र आहेत त्यांना देखील पडताळणीनंतर पात्र करण्याची जी शब्द आहे तो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र तसेच एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला आहे तर आता सुरुवातीला कोणते नऊ जिल्हे आहेत आणि कोणत्या बारा बँका आहेत आपण सविस्तरपणे जाणून घेतोय आणि कोणत्या बँकेत खाते असल्यावर अजिबात पैसे येणार नाही याची माहिती तुम्ही लक्षपूर्वक ऐकून घ्या कारण की जर तुमचं या बारा बँकेत खाते असेल तर शंभर टक्के तुम्हाला आज तीन हजार रुपये जमा झाल्याचा एस एम एस शंभर टक्के येणार आहे तर सुरुवातीला आपण नऊ जिल्हे कोणते आहेत याबाबत माहिती घेऊयात त्यानंतर कोणत्या बारा बँकेत सर्वात आधी पैसे येतील आणि कोणत्या अशा बँका आहेत की ज्यामध्ये अजिबात पैसे येणार नाही ज्यांचे खाते सील झालेले आहेत खाते बंद झालेले आहेत सगळ्यात आधी प्राधान्यक्रम नऊ जिल्हे पहा छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर विभागातले दोन जिल्हे घेण्यात आले आहे पण यातल्या बारा बँका कोणत्या कोणत्या अशा बँका आहेत तिथे अजिबात पैसे येणार नाही याची यादी ऐकल्याशिवाय अजिबात हा व्हिडिओ बंद करू नका छत्रपती संभाजीनगर विभागातून दोन जिल्हे या ठिकाणी घेण्यात आले आहे पहिला जिल्हा आहे तो अतिशय लहान जिल्हा आहे तो जिल्हा म्हणजे हिंगोली जिल्हा सुरुवातीला हिंगोली जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे हिंगोली जिल्ह्यातील जेवढ्या पण लाडक्या बहिणी असतील तर त्यांच्या बहिणींच्या या बारा बँकांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आता लगेच तुम्हाला तीन हजार रुपयाचा मेसेज द्या त्या ठिकाणी जमा होण्याचा येणार आहे चोवीस तास तुम्ही वाट पाहू शकता त्या चोवीस तास अठ्ठेचाळीस तासात जर पैसे आले नाही तर नक्की कमेंट करा काय करायचं पुढे सांगणार आहे कारण की काही अशा बँका आहेत चार ते पाच की ज्याचे खाते बंद करण्यात आले आहे पहा तुम्हाला देखील आता हिंगोली जिल्ह्यात पैसे येतील त्यानंतर दुसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर विभागातला तो म्हणजे धाराशिव तर धाराशिव म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद तर इथे देखील या जिल्ह्यामध्ये बारा मुख्य बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत आता दोन जिल्हे पुढे सांगितले आता गोष्ट आहे पण अमरावती विभाग अमरावती विभागामधून दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे अमरावती जिल्ह्यामध्ये अकोला जिल्हा आणि वाशिम जिल्ह्यामध्ये ज्या बँक खात्यातील महिला आहेत त्यांना पैसे जमा होताना आपल्याला दिसून येतील चोवीस तासाचा वेटिंग पिरियड त्या ठिकाणी देण्यात आला आहे कोकण विभाग बघा कोकण विभागातील जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे या दोन जिल्ह्यामध्ये शंभर टक्के पैसे येणार आहेत दोन हप्ते म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च तीन हजार रुपये जमा होणार आहेत आतापर्यंत आपण दोन विभाग बघितलेले आहेत त्या विभागातील जिल्ह्यांची यादी सांगितली आहे पण बँकांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका कारण की काही बँका असे आहेत की जिथे अजिबात तुम्हाला पैसे येणार नाही तिथे बँक खाते सील करण्यात आलेले आहेत तीन हजार रुपये टक्के येतील पुढचा विभाग आहे नागपूर विभाग नागपूर विभागामध्ये जर आपण बघितलं पाच ते सहा जिल्हे येतात तर यापैकी गोंदिया जिल्ह्याचा समावेश त्या ठिकाणी करण्यात आला आहे गोंदिया जिल्ह्यातील महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचा आठवा आणि नववा हप्ता बँक खात्यावर जमा होणार आहे आत्तापर्यंत जेवढे जर जिल्हे बघितले त्या जिल्ह्यात तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा तुम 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 की तुमच्या कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ पाहतात कारण की बँकांचा एक प्रॉब्लेम झाला आहे काही बँका असे आहेत की जिथे अजिबात पैसे येणार नाही आणि त्या बँकांची नावे देखील व्हिडिओमध्ये उघड करण्यात आले आधी ती ताईंनी देखील सांगितलं होतं की खाते सील करण्यात येणार आहे आता पुढचा विभाग आहे बघा पुणे विभाग पुणे जिल्हा जो आहे हा सगळ्यात जास्त लाभार्थी संख्या असणारा जिल्हा असून त्या विभागातील जे जिल्हे आहेत तर तो जिल्हा घेण्यात आला आहे सांगली सांगली जिल्ह्यातील लाभार्थी देखील खूप कमी असल्यामुळे या जिल्ह्याचा पहिल्या दिवशी समावेश करण्यात आला आहे बाकीच्या जिल्ह्याला थोडी वाट पाहावी लागेल बँकांमुळे देखील उशीर तुम्हाला होऊ शकतो त्यामुळेच आता जे जिल्हे लहान आहेत तर त्या लहान जिल्ह्यात लाभार्थी संख्या कमी असते आणि म्हणून हे जिल्हे आधी घेतले जातात पण बँक खात्याचा प्रॉब्लेम आहे पुढे आहे बघा नाशिक विभाग नाशिक विभागामधील जळगाव जिल्ह्याचा समावेश सर्व प्रथम करण्यात आहे जळगाव जिल्ह्यामध्ये तीन हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहेत फक्त बँक खाते कोणते बंद होतील ते कारण की बँक खात्यामुळे तुम्हाला उशीर होऊ शकतो तर अशा प्रकारे हे जे नऊ जिल्हे आहेत प्रत्येक म्हणजे जवळपास सहा विभागातील नऊ जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगितले आहेत तर यांचे पैसे जे आहेत ते हे बारा बँकांमध्ये जमा होणार आहेत आता पहा विशेष करून बँकाची यादी तुम्हाला लक्षपूर्वक समजून घ्यावी लागेल कोणत्या बारा बँका आहेत मुख्य बँका सगळ्यात आधी पैसे येतील आणि कोणत्या चार पाच बँका अशा आहेत की ज्यांचे खातेच बंद करण्यात आले खाते सील करण्यात आले याविषयीची क्लिअर कट माहिती पहा जिल्ह्याचं नाव तुमचं आलं असेल तर नक्की कमेंट करा कारण काय होणार आहे जिल्हे जरी नाव आलं पण बँकात खातं असेल तर कदाचित तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो आता पहा स्टेट बँक ऑफ इंडिया आहे बघा स्टेट बँक ऑफ इंडिया हिच्यामध्ये सगळ्यात आधी जे सरकारच्या शासनाच्या योजना असतात सर्वात आधी पैसे येतात त्यानंतर दुसरी बँक आहे पहा बँक ऑफ बडोदा बँक ऑफ बडोदामध्ये देखील सर्वात जलद पैसे देण्याचं आजपर्यंत त्या ठिकाणी हे आहे पुढची बँक आहे पा पंजाब नॅशनल बँक पंजाब नॅशनल बँक पण तुमचं खातं असेल तर नक्की कमेंट करा त्यानंतर पुढचं आहे पहा बँक ऑफ इंडिया ओ आय तर यामध्ये देखील झटपट पैसे येतात त्यानंतर युनियन बँक ऑफ इंडियाचे देखील खेडोपाडी भरपूर शाखा असल्यामुळे महिलांनी खाते उघडलेत इथे देखील पैसे येणार पुढची बँक आहे पा कॅनरा बँक कॅनरा बँकला कॅनरा बँक असं देखील म्हणतात पण ती कॅनरा बँक असून ह्याच्यातही पैसे येतात सेंट्रलाईज बँक असल्यामुळे आरबीआयच्या नुसार बारा नॅशनलाइज बँक आहेत त्यापुरकी आहे बँक ऑफ महाराष्ट्रा महाराष्ट्राची बँक बँक ऑफ महाराष्ट्र कोणत्याही राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या योजनेचे पैसे सर्वात आधी येतात सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक आहे इंडियन बँक आहे इंडियन बँकेमध्ये तुमचं खातं असेल तुम्हाला जलद पैसे दिल त्यानंतर युको बँक आहे आणि पंजाब अँड सिंध बँक आहे तर या बारा नॅशनलाइज बँक आहेत यामध्ये भारत सरकारची जी जी आहे भागीदारी भरपूर जास्त आहे शेअर होल्डरशिप जास्त आहे पुढचं खातं आहे पोस्ट बँक बेंक। पोस्ट बँकेमध्ये जर खातं असेल तर तुम्हाला या बारा बँकांच्या आधी सगळ्यात आधी पैसे येतात पोस्टात सर्वात आधी पैसे येतात फक्त पोस्ट, पोस्ट खात्याचा एक प्रॉब्लेम असतो की पोस्ट खात्यामध्ये मेसेज लवकर येत नाही तर त्यासाठी तुम्ही पोस्ट खात्याचा जो मिस कॉल नंबर आहे तर तुमचं पोस्टाचं खाते पुस्तक असेल किंवा पोस्टाचं तुमचं आय पी पीचं कार्ड असेल तर त्याच्यामध्ये मिस कॉल नंबर दिलेला आहे तर त्या नंबरला कॉल करून तुम्ही तुमचा बॅलन्स किती तो चेक करू शकता कारण बऱ्याच वेळा स्टे पोस्टाचा जो मेसेज आहे तो यायला लेट होत असतं आता कोणत्या बँकेचे खाते सील होणार तर सप्टेंबर आ ऑ स ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला एक प्रकरण उघडकीस आलं होतं की पुरुषांनी महिलांच्या नावे खाते उघडून त्या ठिकाणी पुरुषांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आले होते आणि एक प्रकारे फसवणूक केली असे छत्तीस पुरुषांचे खाते सील करण्यात आले होते तर असं जर गैरप्रकार झालेला असेल तर असे खाते सील करण्यात आले या व्यतिरिक्त जर तुम्ही पतसंस्था असेल किंवा काही खा खा खाजगी ग्रामीण सोसायटीज असतील तर अशा बँकेत जरी तुम्ही खाते उघडले असतील तर यामध्ये पैसे यायला खूप मोठा प्रॉब्लेम होत असतो कारण की त्यांचा स्वतःच आहे आय पी एस सी कोड नसतो आणि बऱ्याच वेळा तिथे पैसे येण्यामध्ये विलंब होतो किंवा बऱ्याच वेळा पैसे येत नाही आणि मग तो प्रॉब्लेम होऊ शकतो त्यामुळे जर तुमचं क्रेडिट सोसायटीज असतील पतसंस्था असतील किंवा जिल्हा बँका असतील किंवा अशा बँका की ज्यांना स्वतःच आय सी कोड नाही आहेत तर अशा बँकांमधून तुम्ही खाते ट्रान्सफर करून घ्या तुम्ही पोस्टामध्ये सगळ्यात लवकर खातं खोला किंवा स्टेट बँकेमध्ये खातं खोला आधार लिंकिंग नव्यानं करू करून घ्या आणि लवकरात लवकर तुम्हाला त्यामुळे पैसे येणार आहेत तर बाकी सर्व बँकेत पैसे येतील फक्त जर पदसंस्था असेल किंवा ज्या सोसायटीज असतील किंवा तुम्हाला जर आधी पैसे आलेले असतील त्या खात्यांवरती तर नक्की पैसे येणार आहे कुठल्याही प्रकारची काळजी त्यामध्ये नसावी तर अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा धन्यवाद